मीरा रोडच्या मोर्चा स्थळावरची आपण ही दृश्य बघतोय. आता इथे सर्वसामान्यांची आणि त्याचबरोबर कार्यकर्त्यांची सुद्धा धरपकड सुरू झालेली आहे. या मोर्चाला परवानगी नाकारलेली असल्याबद्दल खरं तर प्रताप सरनाईक जे महायुतीचेच मंत्री आहेत त्यांनी सुद्धा नाराजी व्यक्त केली आहे. अक्षय, प्रताप सरनाईकांनी स्वतः नाराजी व्यक्त केलेली आहे आणि त्यांनी असं म्हटलंय की पोलिसांनी अशा पद्धतीने मोर्चाला परवानगी नाकारणं योग्य नव्हतं. सध्या घटनास्थळी काय परिस्थिती आहे, काय सांगता येईल?
आपण मीरा भाईंदरमध्ये आहोत सध्या आणि आपण अशा प्रकारे इथे बालाजी चौकस आणि बालाजी चौकाच्या पुढे देखील संपूर्ण इथे वाहतूक कोंडी झालेली आहे, कारण की पोलिसांनी इथे ठिकठिकाणी जे कार्यकर्ते किंवा वेगवेगळ्या संघटनेचे लोक आहेत किंवा वेगवेगळे पदाधिकारी आहेत त्यांना इथे पकडण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यांना इथे दाबण्याचा किंवा त्यांना इथे अटक करण्याचा, ताब्यात घेण्याचा प्रयत्न हा सगळ्यांकडून सुरू आहे आणि अनेक लोक इथे उभे आहेत. आपण त्यांच्याशी बोलूया. काय वाटतं मॅडम, हा जे पोलीस जे करतात ते बरोबर आहे का?
ये सब दादागिरी चल रही है. मराठी लोगों को जीने का अधिकार नहीं है क्या? ऐसा हम उनको क्वेश्चन पूछते हैं. हमारे मतों पे जीत के आने के बाद भी हम लोग को गुलामगिरी में डालने का ये तुम्हारा षड्यंत्र हम कभी काम नाकाम करेंगे.
पोलीस जे करतात ते बरोबर वाटतंय आपल्याला? पोलीस जे करतात बरोबर आहे?
काही नाही, सगळं चुकीचं आहे.
पण आपण कुठून आलेले आहात, कशा आलेले आहात या ठिकाणी?
कशासाठी मॅडम, कशासाठी? कोणाला अडवू नका, कोणाला अडवू नका मॅडम. आम्हाला अधिकार आहे. आमच्या मतावर हे लोक जिंकून आलेले आहेत. आम्ही गुलाम नाही आहेत. आमच्या मतावर हे लोक जिंकून आलेले आहेत.
मॅडम, जबरदस्ती करू शकत नाही तुम्ही.
हे आमच्या मतावर जिंकून आलेले आहेत. अरे साईडला सरका.
आम्ही बोलायचं नाही, एक शब्द बोलू शकत
आम्हाला जीवन पाहिजे. हे असली गुलामगिरी नको.
आपण बघताय कशा प्रकारे इथे पोलीस या सगळ्या कार्यकर्त्यांना, जे कोणी हे या ठिकाणी आलेले आहेत, मग कोणत्याही कार्यकर्त्याचे असू दे, कोणत्याही संघटनेचे असू दे, कोणालाही ते बोलायला इथे देखील अधिकार दिला जात नाहीये. ज्या कोणी महिला आहेत किंवा ज्या कोणी पुरुष आहेत त्या सगळ्यांना इथे थेट ताब्यात घेतलं जात आहे आणि पोलीस स्टेशनला नेलं जात आहे. कोणत्याही प्रकारे इथे आंदोलन करायचं नाही हा जो काही पोलिसांचा आदेश आहे तो पाळला जात नसेल तर तिकडे थेट कारवाई केली जाते आहे आणि प्रत्येकाला इथे काही ना काही
जगण्याचा अधिकार नाहीये का? आमच्या मतावर हे लोक राज्य करतायत. हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे. आम्ही हे हकलून लावू. हे चुकीचं नाही.
साईडला सरका.
तर पोलिसांची एक प्रकारे दडपशाही या ठिकाणी आपण बोलू शकतो की कोणतेही इथे लोक जे आहेत, आसपास जे उभे राहिलेले देखील लोक आहेत त्यांना देखील बोलू दिलं जात नाहीये. मग ते कोणत्याही पक्षाचे नाही आहेत, कोणत्याही या ठिकाणी संघटनेचे नाही आहेत, तरी देखील इथे कोणालाही उभं राहू दिलं जात नाहीये, कोणालाही ते बोलू दिलं जात नाहीये. अशा प्रकारे या ठिकाणी जमावबंदी लागू आहे असंच कारण देत इथे सगळ्यांना बाजूला केलं जात आहे. आपण बघताय बालाजी चौक या ठिकाणी आपण आहोत आणि इथे पोलीस मोठ्या प्रमाणात आता आलेले आहेत, जे पोलीस सगळ्या नागरिकांना इथून बाजूला करायचं काम करतायत आणि एक मोठं आंदोलन या ठिकाणी होणार होतं. अनेक ठिकाणी अनेक लोक जी आहेत ती इथे थांबलेली होती, मात्र चौका चौकात थांबलेल्या लोकांना देखील आता बाजूला केलं जात आहे. पोलीस मोठ्या संख्येने आहेत, जवळपास 400 ते 500 पोलीस या ठिकाणी आता सध्या उपस्थित आहेत आणि हे सर्व पोलीस एकाच वेळी इथे कारवाई करताना आपल्याला बघायला मिळत आहेत. खरं म्हणजे आजचा हा जो मोर्चा आहे त्या मोर्चासाठी अनेक पक्षाचे, वेगवेगळ्या पक्षाचे वेगवेगळे लोक या ठिकाणी आलेली होती, मात्र त्या सगळ्यांना इथे बाजूला केलेलं गेलं आहे आणि जे मुख्यतः जे नेते होते त्या सगळ्या नेत्यांना देखील इथे पकडण्यात आलेलं आहे. आपण पाहताय थोडंसं लांबवर इथे काही कार्यकर्ते आणि पदाधिकारी उभे आहेत, जे पदाधिकारी वाट बघतात पोलीस इथे मोर्चामध्ये सामील होण्यासाठी, मात्र कुठेही इथे मोर्चा जो आहे तो काढायला परवानगी दिली जात नाहीये. झेंडे काही पक्षाचे या ठिकाणी आहेत, आपण बघताय. या लोकांशी बोलायचा प्रयत्न करूया आपण. सर, काय सांगाल, सध्या पोलिसांचं जे काय सुरू आहे ते बरोबर वाटतंय आपल्याला?
पोलीस आहे दबाव तंत्राचा वापर करतायत, आपले सत्तेचा गैरवापर करतायत राजकारणी लोक. हा मराठी माणसांचा महाराष्ट्रात राहून मराठी माणसांना मोर्चा काढायला लागते, हीच आधी दुर्दैवाची गोष्ट आहे.
बरं, तुम्हाला काय वाटतं सर?
दुर्दैवाची गोष्ट खरी गोष्ट आहे. मराठी माणूस हा मराठी माणसाचा टिकाव लावून देत नाही ते लोक.
तुम्ही मोर्चासाठी इकडे आला होता?
त्याच्यात हो, मोर्चासाठी चालू. मराठी माणूस आहे, मराठी माणूस मोर्चालाच येणार ना.
इथे आपण पाहताय अनेक महिला देखील उभ्या आहेत ज्या या मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी आल्या होत्या, मात्र कुठे ना कुठे पोलीस या सगळ्यांना अचानक येऊन गाड्यांमध्ये भरून घेऊन जात आहेत. आपण काही महिलांशी बोलायचा प्रयत्न करूया. मॅडम, काय सांगाल, पोलीस ज्या प्रकारे कारवाई करतात योग्य वाटतंय आपल्याला?
नाही, हे अयोग्य आहे. आम्ही मराठी माणसं आहोत, आम्ही रस्त्यावर उतरणार आहोत. आमचा मोर्चा आहे तो मराठी विरुद्ध आहे, त्यामुळे
बघा, मराठी माणसांच्या वरती हा अत्याचार झाल्यामुळे मोर्चा आहे. आम्ही मराठी माणसं एकत्र झालेलो आहोत, मराठी माणसं आहोत आम्ही सगळी, आणि प्रयत्न केला जातोय.
मराठी माणसांना दाबण्याचा प्रयत्न चाललाय हा गव्हर्नमेंटचा. सरकारचं हे फार चुकीचं धोरण आहे, मराठी माणसाला दाबण्याचं. महाराष्ट्रामध्ये तुम्ही मराठी माणसाला दाबताय, आम्हाला बोलायची सुद्धा हे नाही का?
आमच्या
लोकशाही आहे ही.
अमराठी लोकांचा मोर्चा निघाला होता, त्याच्यावर परवानगी
त्यावेळेस परवानगी नव्हती, त्यावेळेस कायदा सुव्यवस्था कुठे गेली होती?
थांब ना, त्या वेळेला त्यांना दिलं करायला, आम्हाला का नाही? मराठी माणसाची का गळचेपी करताय? मराठी माणसाचा महाराष्ट्र, मुंबई महाराष्ट्र, मराठी माणसांची आणि ही गळचेपी का चाललेली आहे?
तुम्ही आमच्या जन्मभूमीमध्ये आम्हाला बोलण्यासाठी नकारताय, आम्हाला अडवताय.
मराठी माणसांची गळचेपी होते, आम्ही सहन करणार नाही.
2 मिनिटाच्या आधी घडलेली गोष्ट आहे. मारवाडी गुजराती लोक उभे आहेत, ती म्हणताय त्या लोकांना असंच पळवा पळव करा, या लोकांना एकत्र येऊन देऊ नका, या लोकांचं आम्ही चालून देणार नाही. आता जस्ट मी माझ्या कानाने ऐकून आले. यांना मारवाडी लोकांना आम्हाला पकडलं होतं, आता आम्हाला पकडलं होतं, हसतायत आमच्यावरती, आमच्या मतावरती निवडून येऊन आमच्यावर तुम्ही हसता, हे कदापि सहन करणार नाही आम्ही.
आपण पाहताय लोकांचा मोठ्या प्रमाणात इथे जो लोक आहेत ती जमा झालेली आहेत आणि सगळ्यांचं एकच मत आहे की आम्हाला मोर्चाला परवानगी देण्यात यावी. आपण या चौकाच्या पासून थोडंसं दूर आलेलो आहोत, थोडंसं लांब आलेलो आहोत ज्या ठिकाणी मोर्चा होणार होता आणि अशा वेगवेगळ्या पॉकेट्समध्ये लोक थांबलेली आहेत. मग मनसेचे असतील किंवा ठाकरे गटाचे असतील, शिवसेनेचे असतील किंवा इतर जे संघटना आहे त्या संघटनांचे असतील, हे सगळेजण इथे वेगवेगळ्या ठिकाणी थांबलेले आहेत. मात्र इथे कोणत्याही प्रकारे पोलीस यांना पुढे जाऊ दिलं जात नाहीये. आपण पाहताय मोठ्या प्रमाणात पोलिसांचा बंदोबस्त आता याच दिशेने यायला सुरुवात झालेली आहे. ज्या ठिकाणी घोषणा दिल्या जात आहे, ज्या ठिकाणी मराठीच्या किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोषणा दिल्या जात आहेत त्या ठिकाणी इथे पोलीस बंदोबस्त जो आहे तो यायला सुरुवात झालेली आहे. आपण असं आता देखील पाहताय की आपण ज्यांच्या प्रतिक्रिया घेत होतो त्यांना पकडण्यासाठी आता पोलीस इथे येत आहेत आणि सगळ्यांचं म्हणणं हेच आहे की ज्यावेळी अमराठी लोकांचा, गुजराती लोकांचा जेव्हा मोर्चा निघाला होता त्यावेळी पोलिसांनी का नाही कारवाई केली, त्यांच्यावर त्यांना पोलिस परवानगी नव्हती, मग त्यांना कशी परवानगी देण्यात आली होती, त्यांचा कसा मोर्चा निघाला आणि आम्ही जर मोर्चा काढतोय तर आम्हाला परवानगी का नाही आहे, अशा प्रकारे इथे सांगितलं जातं. आपण पाहता कशा प्रकारे पुन्हा एकदा पोलिसांची धरपकड सुरू झालेली आहे आणि सगळ्या महिलांना ज्यांचा